Bhor तालुक्यातील राजगड सहकारी साखर कारखान्याला कारखान्याचे चेअरमॅन संग्राम थोपटे यांच्या अथक परिश्रम आणि पाठपुराव्यामुळे महाराष्ट्र शासनामार्फत नवीन प्रकल्प उभारणीसाठी चारशे सदुसष्ट पॉईंट शहात्तर कोटी कर्ज उपलब्ध करून दिलंय. यामध्ये प्रतिदिन तीन हजार पाचशे मेगाटन गाळप क्षमता, केएलपीडी डिस्टिलरी प्रकल्प आणि बारा मेगावॉट वीज तसेच पाच टन सीएनजी गॅस प्रकल्प उभारणीसाठी कर्ज दिल्याची माहिती राजगड सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमॅन संग्राम थोपटे यांनी दिली आहे. राजगड सहकारी साखर कारखाना आर्थिक अडचणीत आला होता, म्हणून कारखाना बंद पडला होता. पण आज संग्राम थोपटे यांच्या प्रयत्नामुळे कारखाना नव्याने सुरू होणार असल्यामुळे भोर, राजगड, मुळशी, खंडाळा, पुरंदर हवेली तालुक्यामधील शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. Sanjay Rathod, Rajgadtorna Expressnews, Bhor.